अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तामधील एक मुहूर्त मानले जाते. या दिवशी कोणत्याही नवीन कार्यास शुभारंभ केल्यास ते कार्य दीर्घकाळ चालते आणि त्यात शुभ होत राहतं असेही मानले जाते. त्यामुळे विशेषतः अक्षय तृतीयेला नवीन दुकानाचे उद्घाटन, गृहप्रवेश, सोने विकत घेणे, गाडी घेणे असे अनेक शुभ कार्य करतात. अक्षय तृतीयेला विशेषतः सोने खरेदी करतात. त्यामुळे या दिवशी सराफा मार्केटमध्ये खरेदीदारांची रेलचेल मोठ्या प्रमाणात दिसते. एकाच दिवशी करोडो रुपयांची देवाणघेवाण होते. मात्र यावर्षी सराफा व्यापाऱ्यांना अक्षय तृतीया ही अत्यंत निराशाजनक ठरत आहे. कारण संपूर्ण कडक लॉकडाऊन असल्यामुळे सराफा मार्केट बंद आहे. व्यापारी आपले प्रतिष्ठान बंद करत आहे, तर खरेदीदार हे घरातच बसून आहेत. त्यामुळे अत्यंत शुभ मुहूर्त असून सुद्धा कोरोनामुळे व लॉकडाऊनच्या कडक प्रतिबंधामुळे संपूर्ण सराफा मार्केट, गाडीच्या शोरूम बंद आहेत. त्यामुळे हा मुहूर्त टळत आहे. मात्र यामुळे व्यापारी वर्ग खासा निराश असल्याचे दिसून येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.